महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून व्यासपीठावर उपस्थित असलेले आजचे सत्कार मूर्ती सुरेश सावंत, सूरवाडकर काका आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने यांचे दोघांचं जे जीवन आहे ते अतिशय महत्वाचं आणि अतिशय मोलाचं असं स्वतःसाठी, देशासाठी, समाजासाठी त्यांचं गेलं. कारण नोकरी तर सर्वच लोक करतात, परंतु नोकरीमध्ये सुद्धा अनेक प्रकारचा फरक असतो आणि सेंट्रल रेल्वेची इमानदारीने, मेहनतीने आणि सतत सेवा करून 38 वर्ष यशस्वी काढणं ही साधी सोधी गोष्ट नाही. या दोघांनी आपल्या आयुष्याचे 38 वर्ष रेल्वे सेवेमध्ये काढलेत आणि ते यशस्वीरित्या काढलेत. खरं म्हणजे सुरेश सावंत माझा खास मित्र, रेल्वेमध्ये मी सिनियर, वयामध्ये सिनियर, परंतु सुरेश सावंत याला मी जवळून बघितलंय. फक्त सुरेश सावंतला नव्हे तर त्याच्या संपूर्ण परिवाराशी आमचं पारिवारिक रिलेशन आहे आणि अतिशय गोड स्वभावाचा, शांत स्वभावाचा असा सुरेश सावंत कुर्ला कारशेडमध्ये जेव्हा अप्रेंटिस, नंतर कुर्ला कारशेडमध्ये फिटर म्हणून तिथे आला, त्याच्यानंतर या ड्रायव्हर लाईनमध्ये त्यांनी पदार्पण केलं. खऱ्या अर्थाने जीवन जगताना प्रत्येकाला खूप अडीअडचणीतून जावं लागतं. सुरेश सावंतविषयी एक महत्वाची गोष्ट सांगेल, कदाचित सुरेश सावंत विसरला असेल. साधारणतः 89-90 वर्षे असेल. माझी परिस्थिती खूप खराब, मला 25,000चं लोन पाहिजे होतं. तेव्हा रेल्वे कर्मचाऱ्याला कुठलीही बँक लोन देत नव्हती. सुरेश सावंत आणि त्यांच्या ग्रुपनी चुनाभट्टीला एक पतपेढी काढली होती आणि त्या पतपेढीमधून 25,000चं कर्ज मला सुरेश सावंतने दिलं होतं. याचा भाऊ उदय, उदय सावंत आणि सुरेश सावंत हे त्या पतपेढीमध्ये सदस्य होते. म्हणजे आता मी कल्याण स्टेशनला माझं 31 माळ्याचं टावर आहे, 31 माळ्याचं टावर आहे, मी बिल्डर आहे आता.
मी 2012 मध्ये VRS घेतली कुर्ला काशीमधून. रेल्वेचं काम करत असताना आपण बाहेर सुद्धा मी सामाजिक, राजकीय आणि या उद्योग क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि सर्व क्षेत्रामध्ये यशस्वी झालो. आता मी गाण्याच्या क्षेत्रात पण आहे. महाराष्ट्रात माझा दुसरा क्रमांक आला. 4 फेब्रुवारीला पत्रकार भवन मुंबई VT या ठिकाणी नॅशनल पुरस्कार मला जयवंत वाडकर पिक्चरची हिरो हिरोईन समोर मला तिथे अवॉर्ड मिळाला. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण जेव्हा सेवा करतो, आपली मैत्री, मित्र आयुष्यामध्ये फक्त बोटावर मोजणे एवढे असतात. ओळख हजारो लाखो लोकांची ओळख असते आपली, पण मित्र फक्त गिनेचुने असतात. आता हे मित्र असावे तर सुरेश सावंत सारखा. जोरदार टाळ्या जरा. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, कुठल्या प्रकारची लालच नाही. आमचा एक दुसरा एक प्रामाणिक मित्र इथे बसलाय, भोसले, विलास भोसले, जरा प्लीज उभे राहा. विलास भोसले सुद्धा हा काका आहे. आता हे सुद्धा प्रामाणिक मित्र. तर आयुष्यामध्ये एक पाच सहा मित्र आमचे पारिवारिक आहेत, ते अतिशय जीवाभावाचे, त्यांना कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. तर असा हा जे सुरेश सावंत यांचा परिवार, सूरवाडकर साहेबांचा परिवार, अतिशय यांनी चांगले रेल्वेमध्ये सेवा केली. आता आजचा दिवस त्यांच्यासाठी आनंदाचा क्षण पण आहे आणि दुःखाचा क्षण पण आहे. कारण दुःखाचा क्षण असा आहे की त्यांनी 38 वर्ष आपल्या वयाची या रेल्वेमध्ये दिलीत आणि त्यामध्ये अनेक पॅसेंजर त्यांच्या ओळखीचे झाले, अनेक रेल्वे कर्मचारी त्यांच्या ओळखीचे झाले, अनेक त्यांचे ड्रायव्हर मित्रमंडळी ओळखीचे झाले आणि त्यांना अचानक सोडून उद्यापासून त्यांना घरी बसायचंय आणि अचानक आपल्याला एकदम आराम भेटला. आता ही जी ड्रायव्हरची नोकरी म्हणजे कशी आहे, अतिदक्षता विभाग. आता सिंग साहेबांनी जसं सांगितलं, सिक लीव में है तो भी हमने फोन किया तो ताबडतोब हाजीर हो गया. तर ह्या पद्धतीने याची अति महत्वाची आणि अतिदक्षता विभागामध्ये त्यांनी काम केलं. आता यांच्या पुढचं आयुष्य त्यांनी कसं काढावं? जसं मला असं वाटलं की रेल्वेमध्ये आपल्याला नोकरी तर पक्की आहे, पण माणसाने प्रगतीकडे एक एक स्टेप स्टेप जायला पाहिजे. आणि मी सर्वांना विनंती करेल की प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना एक एक आपण पाऊल पुढे गेलं पाहिजे. मी सुरेश सावंत यांना पण विनंती करेल आणि सूरवाडकर काकांना पण विनंती करेल की आपण सुद्धा कुठल्या संस्थेमध्ये असेल, कुठल्या छोट्या उद्योग क्षेत्रात असेल, कुठल्या याच्यामध्ये एन्जॉय करा. म्हणजे एन्जॉय करा, पैसे कमवण्यासाठी नाही. आता रेल्वेने आपल्याला चांगला पेन्शन पण दिलेली आहे, तो पेन्शनचा एन्जॉय, फुल एन्जॉय करा. मुलं बाळांना तुम्ही शिक्षण प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यांना विदेशापर्यंत पोहोचवलंय. मुलं बाळांची काळजी करायची आता गरज तुम्हाला नाही. आता तुम्ही पती पत्नीनी सगळा देश विदेशाचा दौरा करायचा आहे, थोडं पैसे खर्च करायचे. आतापर्यंत आपण कमवले, खर्च करणार ना?
तर पैसे खर्च करायचे हातात आणि त्या पैशाचा एन्जॉय घ्यायचा आहे, कारण उर्वरित आयुष्य जे आपलं आहे ते अतिशय मोलाचं, महत्वाचं आहे. कारण आतापर्यंत आपण परिवारासाठी आयुष्य दिलं, आतापर्यंत नोकरीसाठी आयुष्य दिलं, समाजासाठी दिलं, सर्व केलं. आता उर्वरित आयुष्य आपण सुखी, समृद्धी, आनंदी असं याच्यात काढायचं आहे. आणि मी त्यांना माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या रेल कामगार सेनेच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने, भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्ह्याच्या वतीने मी त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कृपया इकडे लक्ष द्यायचं आहे. सुरेश सावंत आणि आपले दोन्ही काका यांच्या आजच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने मी तुम्हाला एक अतिशय महत्वाची आनंदाची गोष्ट देणार आहे. जोपर्यंत आपण रेल्वेच्या सर्व्हिसमध्ये असतो तोपर्यंत आपल्याला खूप मान असतो आणि हा मान जेव्हा आपण असतो त्या मानामध्ये, त्या सर्व्हिसमध्ये आपण काही भरपूर चांगल्या गोष्टी करायच्या असतात. आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर सेवानिवृत्त लोक समजतात. म्हणून मी आपल्यासाठी या दोघांच्या आज या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये कल्याण स्टेशनला 31 माळ्याचं जे टावर आहे माझं, 31 माळ्याचं, 31 माळ्याचं, 6 माळ्याचं कमर्शियल आहे आणि 32 माळ्यावर कॅफेटेरिया आहे. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल की प्लॅटफॉर्मवर कल्याणच्या बाहेर वेस्टला प्लॅटफॉर्म 1च्या बाजूला हे 31 माळ्याचं टावर आहे. तुम्ही कुठलेही लोक आले, कुठलेही काका आले, कुठले या ठिकाणी उपस्थित सर्व कोणी पण आलं तर तुम्हाला भरपूर मोठे डिस्काउंट दिले जाईल, कारण तुम्हाला आजचा दिवस हा तुम्हाला लक्षात राहील. तर तुम्ही जरूर जरूर तिथे या. अनेक ड्रायव्हर, अनेक काका, अनेक आपले रेल्वेचे अधिकारी यांनी माझ्याकडून फायदा घेतलेला आहे. हा रेल्वेचा संपूर्ण परिवार हा माझा परिवार आहे असं मी मानतो, कारण जीवन जगत असताना फक्त पैसा बघायचा असतो, प्रेम, भावना, आनंद बघायचा असतो. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही नक्कीच तिथे व्हिजिट द्या. कल्याण स्टेशनच्या बाहेर 1 नंबरला 31 माळ्याचं टावर, त्याचं नाव आहे स्काय हाईट. माझं नाव मोहन बडगुजर. तुम्ही सुरेश काकांचं नाव सांगा, सावंत साहेबांचं नाव सांगा, त्यांना आमचं मुलं आणि सगळं स्टाफ ओळखतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.